आजच्या असुरक्षिततेच्या, अस्वस्थतेच्या, असंतुलनाच्या काळात सामान्य माणसाला समजून घेऊन त्याच्या मनाची जडणघडण तपासून त्याला अखंड समाधानाची विद्या सोपी करून देणारे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची काही अत्यंत मोलाची सूत्रमय बोधवचनं आहेत. त्यातून घडणारा बोध हा नेहमीच्या आपल्या जीवनाला उपयोगी तर खचितच आहे, पण तो नेहमीच्या अध्यात्माच्या अवडंबराला नि कल्पनांना धक्का देणारा आहे. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. आज आपण डॉक्टर सुहास पेठे लिखित चैतन्य चिंतन या पुस्तकामधील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या काही बोधवचनांचे विवरण ऐकणार आहोत. डॉक्टर सुहास पेठे यांच्याविषयी थोडंसं सांगायचं झालं तर ते महाराष्ट्रातील सातारा येथे वास्तव्यास असणारे एक तत्वज्ञ संत आहेत. आजवर एकीकडे नामसाधना व दुसऱ्या बाजूला ज्ञानमार्गाचा त्यांचा व्यासंग आजन्म सुरू आहे. पेठेकाकांबद्दल तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या यूट्यूब चॅनलची लिंक देत आहे व त्याचबरोबर त्यांचे काही अभंग व श्रीराम जयराम जय जयराम हा नामजप देखील देत आहे, तो तुम्ही अवश्य ऐका. संतांचं अस्तित्व त्याच्या देहात नसून त्याच्या वचनात आहे असं श्री महाराज म्हणत. त्या दृष्टीनं श्री महाराजांचा सहवास या वचनांच्या चिंतनाच्या रूपानं सर्वांना लाभो व त्याचा दैनंदिन जीवन वृत्त्यंतर व नाम यासाठी उपयोग होवो हीच श्रींच्या चरणी प्रार्थना आहे. आता आपण चैतन्य चिंतन या पुस्तकातील पहिले बोधवचन जसेच्या तसे बघणार आहोत, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. एक. श्री चिंतन. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातल्या गोंदवले या एका छोट्याशा गावातले थोर सत्पुरुष. अगदी लहान वयात त्यांनी सद्गुरूच्या शोधासाठी अपार कष्ट घेतले. येहळेगावच्या श्री तुकामाईंनी त्यांना गुरुपदेश दिला, भावी कार्याची जाणीव, दिशा आणि सामर्थ्य दिलं. श्री महाराजांनी भारताच्या वेगवेगळ्या प्रांतात खूप वेळा भ्रमण केलं. अगदी राजेराजवाड्यांपासून कफल्लक माणसापर्यंत सर्व थरात त्यांचा शिष्यवर्ग पसरला होता. पण स्वतः लोकविलक्षण कोटीतले सत्पुरुष असूनही ते जास्तीत जास्त वावरले ते सामान्य मध्यमवर्गीय प्रापंचिक माणसात. सामान्याच्या अडीअडचणी, त्यांची कुवत याची त्यांना पुरेपूर कल्पना असे. अशा स्थितीतल्या माणसाला अखंड समाधानरूप भगवंत मिळवणं कसं सोपं होईल ह्या दृष्टीनं त्यांनी आयुष्यभर तळमळीनं उपदेश केला.
ते अत्यंत सदाचरणाचा, निस्पृहतेचा, निरीच्छतेचा मूर्तिमंत आविष्कार होते. त्यांचा परमार्थ मिंधेपणाचा नव्हता, तसा प्रपंचही भोंगळपणाचा नव्हता. कुठल्याही कर्तव्यात कसूर केलेली त्यांना आवडत नसे. बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा रोजी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी सामान्य प्रपंचकाला पारमार्थिक जगण्याचा एक आदर्श घालून देऊन अत्यंत समाधानात गोंदवल्याला देह ठेवला. या छोट्याशा गावी असलेल्या समाधी मंदिरात त्यांना आवडती नामसाधना, उपासना नि अन्नदान आजही निष्ठेनं सुरू असलेलं दिसत आहे. पूज्य के व्ही बेलसरे यांनी लिहिलेलं श्री महाराजांचं विस्तृत चरित्र, श्री महाराजांच्या शिकवणीचं सार असलेली प्रवचने, अभंगगाथा, आठवणी, बोधवचनांची संकलनं अशा स्वरूपाचं साहित्य आज उपलब्ध आहे. ते लौकिकात अस्तंगत झाले तरी त्यांच्या अमूल्य उपदेशाच्या आणि बोधाच्या रूपानं ते आजही विद्यमान आहेत. त्यांच्या प्रत्येक प्रसंगातल्या खुबीच्या, धीराच्या, प्रसन्नतेच्या चपखल व मार्मिक शब्दाचा विचार केला तर त्यांचं हे आईसारखं प्रेम नि मार्गदर्शक अस्तित्व आजही अनुभवायला येतं. नेहमीचं सर्वसामान्य आयुष्य जगणाऱ्या माणसाच्या जीवनात थोडा अधिक विचार करण्यानं, नामासारख्या सोप्या साधेनं कसा फरक पडतो ते त्यांच्या उपदेशाकडे पाहिलं की जाणवतं. ते म्हणत, माझा माणूस आहे त्या पायरीवरून वर चढला पाहिजे असं माझं धोरण असतं. ते खरंच प्रत्ययाला येऊ शकतं. एका बाजूला श्रींचं म्हणणं अतिशय सोपं, व्यवहार्य, हृदयाला मनाला चटकन भिडणारं नि बुद्धीला सुद्धा थेट आवाहन करणारं आहे. दुसऱ्या बाजूला ते मानसशास्त्राच्या, वेदांताच्या, शिक्षणशास्त्राच्या, तत्त्वज्ञानाच्या अशा अनेक दृष्टींनाही मार्मिक आणि मोलाचं ठरतं. प्रत्येक गोष्टीत स्वतःचा फायदा पाहणं नि दुर्दैवानं परमार्थसुद्धा दुसऱ्याकडून किती त्या अपेक्षा बाळगणं अशा आजच्या विचित्र काळात एक निस्पृह सत्पुरुष तुम्ही भगवंताचं नाम घ्या, ह्या पलीकडं मला कसलीही अपेक्षा नाही असं परोपकारानं सांगतो, याला केवढं मोल आहे याची कल्पना करणंसुद्धा कठीण आहे. आज व्यवहारात पाहिलं तर आपल्याला अगदी आपल्या आपल्या मानलेल्या माणसाकडून सुद्धा निरपेक्ष प्रेम मिळणं कठीण आहे, हा आपला अनुभव नाही का? तिथं नाम घेणाऱ्याच्या मी मागे पुढे उभा असतो अशी इतकी प्रेमाची खात्री देणारा सत्पुरुष भेटणं म्हणजे जीवनातलं सर्वात मोठं भाग्य आहे असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरू नये. ते म्हणत, माझ्याकडं अनुग्रह घेणाऱ्यात सुद्धा मी रामच पाहिला. इतकंच काय, ते सर्वांना उद्देशून म्हणाले की तुम्ही सगळे मला रामरूप दिसता.
व्यवहार्य परमार्थावर त्यांचा कटाक्ष होता. ते म्हणत, भगवंताचं प्रेमसुद्धा व्यवहाराला धरून असावं. त्यांना दुबळेपणा आवडत नसे. प्रपंचातही हेळसांड केलेली खपत नसे. उलट आपल्या माणसानं, पारमार्थिक माणसानं प्रपंच अधिक दक्षतेनं नि व्यवस्थितपणानं करावा यावर त्यांचा कटाक्ष असे. पण हेही ते त्याचबरोबर सांगत की भगवंताला विसरण्या इतक्या प्रमाणातही तो गुंग होऊ नये. एरवी तसेही करायला हरकत नव्हती. पण ज्या अखंड आनंदाच्या, मुक्ततेच्या नि भगवंताच्या प्राप्तीसाठी आपण जन्माला येतो त्याकडं प्रपंचात गुंग होऊन गेल्यास लक्ष देता येत नाही, त्याचा विसर पडतो. म्हणून ही काळजी घेण्याची जरूर आहे. अनेकांची अशी आजही समजूत असते की परमार्थाचा किंवा भगवंताचा किंवा कुठल्याही साधनेचा विचार म्हणजे प्रपंचाकडं, कर्तव्याकडं दुर्लक्ष. पण खऱ्या परमार्थाची ओळख करून देणारं व्यवहारात दुर्लक्ष किंवा हानीची गोष्ट सोडाच, पण निर्भय आनंदाची बहरच त्यात पडायची उदाहरणं नि अनुभव खूप सांगता येतील. श्री महाराज म्हणत, माझ्या सांगण्याप्रमाणे वागण्यानं आजपर्यंत व्यवहारात किंवा प्रपंचात कोणाचं नुकसान झालं आहे त्यानं येऊन सांगावं. साधनेच्या बाबतीत सुद्धा एकदम अचाट परिवर्तन, जागृती वगैरे करण्याच्या बाजूचे ते नव्हते. परमार्थातलं परिवर्तन हे हळूहळू एका दिशेनं आणि निश्चितपणानं घडणं हिताचं आहे असं ते म्हणत. सर्वसाधारण जीवनात आग्रह व हट्ट नसावा यावर त्यांचा भर असे. सारं चांगल्यात चांगलं करण्याचा प्रयत्न असला तरी अमुकच असावं असा आग्रह नसावा असं ते सांगताना दिसतात. त्यांनी एकच आग्रह क्षम्य मानला असेल तर तो त्यांनी आयुष्यभर घेतलेल्या नामाचा. वेदोपनिषदांपासून ते श्री ज्ञानेश्वर माऊली, नामदेव, तुकोबा, समर्थ आदी साऱ्या संतांनी शिरोधार्य मानलेल्या त्या अत्यंत निरुपाधिक सोप्या साधनाचा त्यांनी परोपरीनं हट्ट धरलेला दिसेल. त्यांच्या अमूल्य बोधवचनांच्या विवरणाच्या साह्यानं त्यांनी सुचवलेल्या मार्गाचं आकलन नि चिंतन पुढील प्रकरणातून करून त्यांचंच अनुसंधान ठेवण्याचा छोटासा प्रयत्न आपण त्यांच्याच कृपेनं करूयात. दोन. नाम, अर्थ आणि कार्य. विश्वकवी रवींद्रनाथ एका कवितेत म्हणतात, परमेश्वरा, कवितांच्या शब्दाशब्दातून त्यांना आवडलेला तो अर्थ लोक घेत असतात, पण खरं सांगू का, ते सारे शब्द नेहमी तुला उद्देशून असतात, ते तुझं वर्णन करतात.
त्यांचा अखेरचा अर्थ तूच आहेस. तसं श्री महाराजांच्या वाङ्मयात अनेक गोष्टी आहेत, सूचना आहेत, बोध आहेत, चुटके आहेत, मार्मिक प्रसंग आहेत. त्या साऱ्यातून वाचणारे आपल्याला दृष्टीनं नि कुवतीनं वेगवेगळा अर्थ, बोध, सूचना घेतच असतात. पण रवींद्रनाथ जसा साऱ्या वाङ्मयाचा गर्भित अर्थ, खरा अर्थ परमेश्वर आहे असं सुचवतात, तसा श्री महाराजांच्या सारा उपदेशाचा, शिकवणिकेचा खरा अर्थ, गर्भित अर्थ, अखेरचा अर्थ नाम हा आहे असं दिसून येतं. नामाच्या संदर्भात पूर्वीच्या संतांनी नामापरते तत्व नाही रे अन्यथा किंवा तुका म्हणे मज आणिक उपाव दिसती ते वाव नामे विण अशी ग्वाही दिलेली आहे. पण आपल्या साऱ्याच उपदेशात केवळ नामाचाच आग्रह श्री महाराजांनी धरलेला दिसून येईल. नामाची शास्त्रीयता, अर्थाचा उलगडा, नामाची आवश्यकता, औचित्य, इतर साधनांशी त्याची तुलना, नामाची मानसशास्त्रीयता अशा एक ना दोन अनेक बाजूंनी श्री महाराजांनी वेळोवेळी उहापोह केलेला दिसून येईल. नाम म्हणजे केवळ एखाद्या देवाचं नाव एवढाच त्याचा अर्थ आहे का? हे स्पष्ट करताना अत्यंत महत्त्वाच्या वचनात श्री महाराज म्हणाले की मी नाही, तू आहेस. हा नामस्मरणाचा संपूर्ण अर्थ आहे. अर्थातच नाम घेणं म्हणजे आपण स्वतः स्वतःचं कर्तेपण, स्वतःचा अहंकार, जगाचं प्रेम सारं काही नाहीसं करण्यासारखं आहे. माणूस त्याच्याकडं असलेल्या साऱ्या वस्तू एक वेळ देईल, शेवटी पैसाही देईल, पण मी पणा त्या पलीकडं असतो. तो द्यायला माणूस सहसा तयार व्हायचा नाही. पण नामाचा खरा अर्थ तोच, मीपणा सुद्धा देणं, नाहीसा करणं हा आहे. इतकंच नव्हे तर फक्त तू आहेस म्हणजे भगवंत आहे एवढंच भान ठेवणं इथपर्यंत हा अर्थ विस्तारलेला आहे. यातही अहंकाराची, मीपणाची पायरी ओलांडणं फार कठीण आहे. कारण आपण सुद्धा व्यवहारात पाहतोच की अहंकार हा परिस्थिती, वय, शिक्षण, व्यवसाय कशावरच अवलंबून नसतो. तो श्रीमंतालाही असू शकतो नि गरिबालाही. विद्वानाला विद्येचा, श्रीमंताला पैशाचा, सत्ताधाऱ्याला सत्तेचा अहंकार असतो हे आपण समजू शकतो. पण उपासकाला उपासनेचा, साधकाला साधनेचा, भक्ताला भक्तीचा सुद्धा अहंकार होऊ शकतो. इतका तो फसवा, सूक्ष्म आणि व्यापक आहे. नाम हे मात्र त्या अहंकारावरचा घाव आहे. वर उल्लेखलेल्या साऱ्या पार्श्वभूमीवर हे काम अंतरंगातलं आहे, महत्त्वाचं आहे, पण ते किती नाजूक आणि कठीण आहे.
असा अंतरंगाचा परमार्थ हा खरा परमार्थ. त्यावर श्री महाराज एके ठिकाणी म्हणाले, परमार्थ ही एक कठीण शिकारच आहे. शिकार अशी मारली पाहिजे की आपल्या मीपणाला मारून आपण जिवंत राहिलो पाहिजे. आपल्याला नको तेवढंच गळून पडलं पाहिजे. हा सारा परमार्थ त्या नामाला आहे. ते नाम माणसाला सतत जाणीव करून देतं की तू नाहीस, भगवंत आहे. साहजिकच या साधनाचा व्यवहारातल्या चार गोष्टी मिळवण्या न मिळवल्याशी संबंध कमीच आहे, पण माणसाच्या अंतरंगाशी आणि ते बदलण्याशी मात्र जरूर आहे. माणसाचं समाधान टिकवायचं, माणसात खरा बदल घडवायचं सामर्थ्य त्यात खचितच आहे. मात्र हे साधन त्याचं महत्त्व ओळखून समजून, त्याचा अर्थ, त्याचं सामर्थ्य जाणून, तसंच सदाचरण आणि पवित्र अंतःकरण ही पथ्य पाळून ते घेतलं जायला हवं. आजारी माणसानं जसं औषध घेतलं पण पथ्य मुळीच पाळलं नाही तर औषध अचूक असून सुद्धा उपयोग दिसून येत नाही, तसं होतं. किंवा पाणी जाण्याची तळातली तोटी सुरू ठेवून वरून कितीही पाणी ओतलं तरी हौद भरत नाही, तसं होऊ शकतं. नामसाधनेत साधकाची खरी प्रगती सुरू आहे की नाही हे ओळखायच्या श्री महाराजांनी एके ठिकाणी सांगितलेल्या चार खुणासुद्धा वेगळ्या आहेत. एखादं साधन करतो किंवा परमार्थ करतो म्हटल्यावर सामान्यपणे आपली अपेक्षा असते की तसा त्याचा प्रपंच व्यवस्थित होणं किंवा त्याचं कुठे न नडणं अशासारख्या कुठल्याच गोष्टीचा त्यात उल्लेखही नाही. ते म्हणत माणसाची नीतिमत्ता सुधारणं, विकार क्षीण होणं, भगवंताचं अस्तित्व अधिकाधिक भासणं आणि त्याच्या कर्तेपणाची खात्री वाटू लागणं या त्या चार सोप्या खुणा आहेत. त्यांच्याकडं बारकाईनं पाहिलं तरी या खुणा मानसिक पातळीवरचा बदल दर्शवणाऱ्या आहेत हे लक्षात येईल. आज आपण बदल घडवून आणण्याच्या कित्येक योजना निघून राबवून सुद्धा माणूस आहे तिथंच आहे. याचं कारण खरा बदल जिथं अंतरंगात व्हायला हवा तिथं तो या वाटांनी नि योजनांनी होत नाही. फार तर बहिरंगाची रंगरंगोटी घडते. अशा पार्श्वभूमीवर नाम मात्र थेट या अंतरंगातल्या बदलाचं कार्य करतं, ह्यापेक्षा त्याची महत्त्व काय सांगावं? मानवी व्यवहार स्मरणाच्या शक्तीवर सुखरूप चालतो. सामान्यपणे हे स्मरण स्वार्थाचं आहे. नामानं तेच परमार्थाचं, भगवंताचं होतं. त्यामुळे वर्तन बदलाची एरवी अवघड वाटणारी मानसशास्त्रीय प्रक्रिया नामासारखं सोपं वाटणारं साधन करतं.
शारीरिक अवस्था, आर्थिक सामाजिक परिस्थिती, वय, शिक्षण, व्यवसाय कशाचीच आडकाठी या नामाला नाही. ते अत्यंत निरुपाधिक आणि सुलभ आहे. त्याच्या उपरोक्त पद्धतीनं केलेल्या साधनेनं माणसाला अखंड समाधानरूप ईश्वराचा अनुभव आल्याखेरीज राहणार नाही, ही खात्री श्री महाराजांनी पदोपदी दिली आहे. ते साक्षात नामावतार नि नामाचे आचार्य होते. निर्वाणीची खूणसुद्धा त्यांनी जेथे नाम तेथे माझे प्राण अशी सांगून ठेवली आहे. या त्यांच्या बोधचिंतनातून आपली समाधानाची नि नामाची ओढ वाढो, हे नाम आपल्या स्वभावातल्या विधायक बदलांपर्यंत, वृत्त्यंतरापर्यंत पोचून खरा परमार्थ घडो आणि याची देही आपल्या सर्वांना शाश्वत आनंदाचं जीवन जगायला मिळो, हीच या चैतन्य चिंतनाच्या निमित्तानं त्यांच्या चरणी प्रार्थना. श्रीराम श्रीराम जय राम जय जय राम.